नमस्कार मंडळी, आमच्या शाळेमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या शाळेचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर तुम्हाला वाटत असेल मी आज रेडी का झालेली आहे, तर मी आज पहिले आधी तुम्हाला माझा लुक दाखवते. तर मी ही अशी गोल्डनची साडी नेसलेली आहे. तर मी चाललेली आहे आमच्या इथे गंगा गंगा म्हणजे गोदावरी गंगा आहे तिथे चाललेली आहे. तर तुम्हाला वाटत असेल ही का चालली, तिथे मी नम्रता येणार आहे, तर मी तिला भेटायला जाणार आहे. तर आमचं दोन तीन दिवसापासून म्हटलं चला, तिने पोस्ट पण टाकली, तुम्ही बघितलंच, आणि मला तिला भेटायचंच होतं आणि तिचाही आग्रह होता, निशा तुला यायचंच आहे. म्हटलं हो मी येईल. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहे, ती साडेतीन पासून तिथे आलेली आहे. तिने मला फोन करून झाला, निशा तू निघाली का निघाली का, मलाच मलाच लेट झालं जरा. तर आता मी निघणार आहे. तर म्हटलं आपण छान असं फोटोशूट पण करू, तिथे छान फोटो येतात. म्हटलं मी साईचीच वाट बघत होती, साई क्लासवरनं आला. मग आता आम्ही दोघं निघालेलो आहे. मीही तुम्हाला दाखवते तिथे काय काय होतं किंवा आम्ही काय काय तिथे बघतो किंवा मग काय काय डिस्कस करतो तेही तुम्हाला दाखवते. मला मेन आहे ना, तिला मी एक्साइटेड आहे, तिला मला भेटायचं आहे. तर आता मी निघते, चला मग. तर फायनली मी बघा इथे गंगेवर आलेली आहे. तर नम्रता आहे ना, ती पण आलेली आहे. तर आम्ही तुम्हाला दाखवते. तर जी आपण प्रतीक्षेने वाट बघत होती, फायनली नम्रताला भेटते.
फायनली भेट झाली आहे. हाय
तर नम्रता आलेली आहे, तिला भेटायला बरेचसे जण आले गेले पण असतील, चालू आहे तिचा, एक एक जण येत असतील. तर आता आम्ही मस्त गप्पा करतो. इकडे वैशू आहे, वैशू. तर मी साईला घेऊन आलेली आहे, आता तो शूट घेतोय. तुम्हाला माहिती इथे जेव्हा आपलं गंगेला खूप पूर येतो तर हा हनुमान जे हा पूर्ण बुडून जातो तेव्हा आपल्या इथे पूर येतो, महापूर असं मानलं जातं आमच्या इथे. तर हा पूर्ण गंगेचा भाग आहे. तर नम्रता आता नॉ रिलॅक्समध्ये बसलेली आहे, कारण की चालूच होते गेस्ट. तर मग <coughs> तर मलाही आनंद झाला आज नम्रताला बघून. तिचे जे सबस्क्रायबर आले ते एक एक येत आहे तिला भेटायला. आज वैशू पण आलेली आहे, तिची मुलगी, ती पण काही शूट घेते आहे. तर बघा या साईडला छान असं आता ना थोड्या वेळाने इथे भरपूर असा क्राऊड होईल सगळे. तर आम्ही बघा सगळ्या जणी बसलेलो आहोत. तर मला अजून एक आमचे सबस्क्रायबर आले म्हणजे नम्रताचे.
hi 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 Apeksha. Oh my God. या
बसा ना.
आली.
तर ना काय झालं, बऱ्याचशा लोकांना असं ना व्यवस्थित थोडाफार ऍड्रेस जरा हे हो झाला, तर तरी पण बऱ्यापैकी भरपूर जण तिला भेटून गेले. तर काय वाटते तुला, आज तू आली, सगळेजण भेटताय तुला, कसं वाटतंय?
मला म्हणजे सी, मी तुमच्या सर्वांना कमेंट थ्रू तर बघतेच, पण माझ्यासाठी नाही का असं काही कनेक्शन फील होतं मला, ऑब्व्हियसली होतं. तर एवढं अं, इतकं भारी वाटतंय ना की अं, म्हणजे लिटरली नाही, मला ना असं अं, हे अं, म्हणजे मेन मुद्दा हा आहे की जे पण कोणी येत आहेत ना, तर मला माहिती की ते मला ओळखतात, ठीक आहे.
आपल्यासाठी जण एवढं भेटायला आले. ओळख.
म्हणून मला असं हे नाही होतं की यार मी कसं बोलू किंवा नाही का अशी लाज नाही वाटत आहे. जे पण आले, हा हे आपलेच आहे आणि ह्या- हे मला पर्सनली ओळखतात.
हे आपलेच येतो असं वाटत.
मी ज- हा ते एक कॉन्फिडन्स आहे, म्हणजे भारी वाटतंय की नाही चला ठीक आहे, आपल्याला लोक एवढा वेळ काढून येत आहेत म्हणून.
तर नाही, तिचा आनंद बघून तुम्हाला वाटलंच असेल ती खरंच खूप उत्साही आहे आणि एवढे जण तिला लांबून भेटायला येतात म्हणजे हा ना.
नाही तर मी इतक्या वेळ थांबले नसते.
आणि अक्षरशः ना तिला पातळी फाट्यावरनं ह्या ताई आलेल्या आहे, पवन नगर म्हणजे ना आमच्या इथून चांगला अर्धा तास लागतो यायला, ते एवढं लांबून तिला भेटायला आले.
खूप लांबून आलाय.
तिचेही थोडंसं ती पण इमोशनल झाली, दोन तीन वेळेस झाली असेल ती इमोशनल, कारण की एवढा दुरून लांबून येतात भेटायला तर एक आनंद वेगळाच असतो आपला.
आणि
तर
एक ताई तर लिटरली त्यांचा मुलगा पहिल्यांदाच त्यांनी घराच्या बाहेर काढला होता. आता आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला. इतकूसा बेबी आहे आणि अं, त्यांनी पहिल्यांदा आणि फक्त meetupसाठी एवढा वेळ काढून त्यांनी बाळाला ऑटोमध्ये घेऊन आलं. म्हणजे ते एक शॉकिंग होतं की म्हणजे लिटरली आपण घराघरामध्ये पोहोचलोय आणि लोकांचं प्रेम. ठीक आहे, सगळ्यांना येणं तेवढं शक्य नाहीये, मला तेवढं पण मान्य, पण तुम्ही बघताय मला ह्यामध्ये सुद्धा.
आता एक कालचं का परवाच्या याला तुम्ही ते जिन्यावर उतरताना
परत
परत वर येऊन परत ट्राय करतो, परत खाली.
परत खाली. आणि
तर तुम्हाला माहितीच आहे ह्या साईडला छान छान असे फोटोशूट पण होतात. तर मी तुम्हाला एक मुलगी दाखवेल, पण आता तिचं तिकडे जवळ गेल्यावर मी, तर तुम्हाला माहिती आहे लोकेशन छानच आहे आपल्या इथे गंगेवर.
ते समोरून घेतलेली.
माझी भाऊजाई पण तिकडची.
तुम्ही चाळीसगावचे, मी पण चाळीसगावचीच आहे.
आम्ही हो का? कुठे प्रॉपर?
हो. मी खिडगाव, भडगाव जवळ आहे का?
नॉर्मल आहे का? मी पातळ.
हो का? लांब खिडगाव.
घ्या पाणी घ्या.
माझं सासर आहे आणि मांदुर्ण्याचं माझं माहेर
भूक लागली आहे? काय खायचं?
तर आम्ही खूप साऱ्या अशा गप्पा मारलेल्या आहे, अजून पण आम्ही गप्पाच मारतोय सगळ्याजणी मिळून आणि खूप आनंद होतोय.
आहे. मांदुर्णे.
म्हणजे चांगला टाइम स्पेंड केला आम्ही, हा ना नम्रता? <laughs> तर नम्रताने ना छान अशी सगळ्यांना मस्त फ्रुटी आणली आहे, सगळ्यांनी तीही पिली.
म्हणजे रिव्हील नाही करायचं. हा, म्हणजे नको बोलतो.
हा हा हा. तर ताई आलेले आहे, आमचे सबस्क्रायबर आहे, नम्रताला भेटायला आल्या आणि त्यांना मलाही
तुम्हाला पण तुम्ही माहित नव्हतं तुम्ही आल्या म्हणून.
<laughs> नाशिकला म्हटलं म्हणजे नम्रता आहे तिथे मी राहणारच, प्रश्नच नाही. तर तुम्ही कुठून आल्या? पातळी फाटवून आलेले आहेत त्या, त्यांना आम्हालाही बघून आनंद झाला. बघू शकतात आज पण म्हणजे इतर वेळेस ना मला दाखवता नाही आली गोदा आरती, तर आता फायनली आज मी आरती दाखवणार आहे. तर हे बघा आरता आरती चालू होणार आहे. हे बघा किती क्राऊड आहे. नको
भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने ओम श्री गौतमांसाठी थेट
किती प्रसन्न असं वातावरण वाटतंय. इकडे नम्रता बसली, सगळे आमचे सबस्क्रायबर बसले इकडे.
पूजकाने स्वतःच्या कपाळी मध्यभागी कुंकुमाचा तिलक लावून घ्यावा आणि महिलांनी आपल्या हाताने हळदी कुंकू लावून घ्यावे.
तर फायनली मी आता घरी आलेली आहे. जाम आम्ही थकलो. तुम्ही मी नम्रताला दाखवलं, इतकं छान तिचं ग्रेट meetupखूप झालं. आणि काय झालं, तिने सांगितलं होतं आधी काळाराम काळाराम मंदिर आहे ना तिथे, तिथे जायचंय. पण काय झालं, तिला नव्हतं माहिती काळाराम मंदिराच्या इथे काम चालू आहे सध्या ना. तिथे ना सगळं माती धूळ आणि तिथे ना पूर्ण तोडफोड म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे. मग तिला काय वाटलं, आपण इकडे गंगेवर ठेवूया, साईडला ठेवू, जे हनुमानजीचं अं दक्षिणमुखी आपला हनुमान आहे ना त्या साईडला ठेवू. पण काही लोकांना म्हणजे अर्धे लोक मी तर निघून गेले असेल तिकडनं आणि खूप जरा धावपळच झाली तिची पण. तिकडनं इकडे आली ती. मग मी तिला कॉल केला, तू कुठे? मग तिने मला सांगितलं मी इकडे. मी पण तिकडे जाणार होती आधी, पण त्याच्या आधी आमचं एकदा म्हणजे बोलणं झालं होतं का निशा इकडेच आहे, तिकडे असंच चालू. म्हटलं ठीक आहे, मी तिथे येते. मग मी तिकडले तिकडे पण खूप शोधलं तिला. मग ती फायनली मला भेटली आणि खूप छान असं झालं. तिने छान फ्रुटी ठेवली होती, तिने सगळ्या सगळ्यांना प्यायला फ्रुटी आणली होती. आणि कसं अजून तिला पण अंदाज नाही, आपल्याला असं अंदाज राहत नाही किती आपले सबस्क्रायबर येणार आहे का, आपण जास्त आणलं का कमी आणलं, किती आपला हा अंदाज येत नाही. तिच्यासाठी पहिलाच अनुभव होता आणि खूप छान असं झालं. आणि परत आमची दुसऱ्यांदा भेट झाली. मीही खूप म्हणजे खरंच मी खुश आहे, तिला आज भेटली मी. आणि शिवाय माझीही सबस्क्रायबर भेटले, कारण की जे तिचे होते ते आपलेही व्हिडिओ बघतात. मला पण खूप आनंद झाला त्यांना बघून. ते म्हणे तुम्ही नाही सांगितलं तुम्ही भेटणार आहे, तुम्ही मम्मीला पण नाही घेऊन आल्या. म्हटलं मम्मी चेकअपला, रुटीन चेकअपला गेली म्हटलं, तर मम्मी नाही येऊ शकली. तर म्हणे खास तुम्ही पण ठेवा. म्हटलं ठेवू, जेव्हा छान अजून आमची ग्रोथ झाली तेव्हा आपण पण ठेवू. तर त्यांना बरेचसे आम्ही फोटो काढले, रील काढले मी आणि नम्रताने पण, आणि जेवढे तिचेही सबस्क्रायबर होते त्यांनी पण. आम्ही शिवाय सो सोबत आरती, गोदा आरती जी असते ती सोबत केली, म्हणजे आम्ही बघितली बा. आणि मी तुम्हालाही, तुम्ही बघितलंच, मी आता व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे तुम्हाला. तर आणि अजून आपल्याला खरंच खूप आनंद होतो जेव्हा आपल्याला लांबून कोणी कोणी भेटायला येतं, बघतं, म्हणजे आपल्याला ना अजून एक त्यांच्याकडनं जे बोलतं ते आपलाही उत्साह येतो, प्रेरणा मिळते. का रे आपलं ते आम्हाला विचारत होते तुम्ही कसं करता किंवा काय नाही काय, छान वाटत होतं. म्हणजे ताई आम्हाला तुमचे व्हिडिओ आवडतात किंवा असं आवडतं, तुमचं जे आहे नॅचरली तुम्ही तेच दाखवतात, तसंच बोलतात. आता पण अशाच बोलताय. म्हटलं मी अशीच आहे, मी अशीच बोलते आणि आमची मम्मी जशी आहे आम्ही तसंच बोलतो. मग आम्हा <clears throat> आम्हाला कोणी गावठी म्हणो नाही तर मग काही म्हणो, पण आम्ही असंच बोलतो. म्हणजे जे आहे ते आहे, असं काही नाही का आपल्याला काही फेक दाखवायचंय किंवा मग खूप ओव्हर बोलतात. जसं आहे तसं आपलं सिम्पल आणि असं सुंदर असा नम्रता आणि माझा तिच्या ग्रेट मीटअपचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.